तर मित्रांनो, आज आपण आलो आहे वांद्री लेकच्या बॅक साईडला आलोय. आपला म्हणजे आपला गाव त्या बाजून राहिला ना, आता येऊ वांद्री लेकच्या बाजून आलो आपले. आणि बघू शकता सगळीकडे पाणी भरलं आहे सगळीकडे. या साईडला पण समजा तिसरा बंधारा समजतोय. पहिला आपला जो पाणी बिणी उलटत ना ते त्या साईडला राहिला आहे ना, आता यो तिसरा बंधारा या बाजूने आहे. म्हणजे या सुलशेत गाव आहे यो. या बाजूला जर आतमध्ये तुम्ही गेला तर सुलशेत तुम्हाला गाव बघायला भेटेल. इकडून सरळ जायचं यो एवढा रोड केलेली चांगला, एवढाच यो कच्चा मार्ग एवढाच आहे ना, तिकडून सगळा यो दगडींचा केला आहे. रोड सगळं बंद होते तिकडे जाताना, गाड्या सगळी लोक इकडे ठेवतात. बाकी या साईडला बघितला तर तुम्ही यो खैऱ्याचा डोंगर, खैऱ्याचा, सुलशेताचा, अजून सावऱ्याचा पण डोंगर सांगतात. आम्ही कारवीनं आलो का या डोंगरात जायचं मित्रांनो. कारवी घेतल्या का सनसनाट उतरायचं ते साईडला. बाकी इकडचा नजारा एक नंबर आहे. तवरशा यायचा होता आम्हाला पण आम्ही आलोच नाही, पण आता आला ना तर एक नंबर मित्रांनो. याच्यात अंग पण धुवू शकता. पहा मोठा तलासा एकदम म्हणजे तला सारखं वाटत आहे. बाप व्ह्यू. पण इकडचा कोणी व्ह्यू बघितलं नाही मित्रांनो, कधी आला ना तुम्ही या इकडे. आणि अजून तुम्हाला इकडचं दाखवतो कसं व्ह्यू आहे तो. तर मित्रांनो, आपण थोडा चालत आलोय, थोड्या चालत अंतरावर आपण पाहू शकता मागे आपला झरा. बाकी वरतून ते मला पहिले फर्स्ट स्टार्टिंगला डोंगर दाखवला ना, तिकडून सगळं पाणी येतंय आणि या पाणी वांद्री लेकला जाऊन भेटतंय. म्हणजे असं चार कोपऱ्यातून पाणी येतंय आणि वांद्री लेकला जाऊन भेटतंय, त्यामुळे आपला वांद्री लेक भरतोय. बाकी इकडे थोडाच वेळा तर तुम्ही गेला, हा रस्ता जातोय बघा, हा रस्ता डायरेक्ट सुलशेतावर जातोय. सुलशेतावर एक गाव आहे, म्हणजे इथून 1 किलोमीटर गाव असेल. तिकडनं रस्ता नाही मिळत, गाड्या म्हणजे थोड्याच वेळात ठेवतात तिकडे, म्हणजे थोडं लोकेशन आहे तिकडे जाऊन ठेवतात गाड्या. बाकी इकडनं डायरेक्ट गावामध्ये चला, तिकडे जायचं आहे आपल्याला, तिकडे दाखवतो लोकेशन. तर मित्रांनो, फायनली आपण लोकेशनवर पोहोचलो. तर चला दाखवतो, एक नंबर लोकेशन आहे, असं पाहिल पण आहे. पाहू शकता मित्रांनो लोकेशन, वांद्री लेकचा फ्रंट ऑफ व्ह्यू. वा मित्रांनो, इकडे बघू शकता एक नंबर. कपडे धुवायचे आहे, भांडी घासायचं, सगळं इथं घ्या याने. व्ह्यू पहा मित्रांनो. थोडा पाण्यात उतरून दाखवू का नको, असं पण नको, वंड आहे ना तर काय असं दिसेल तर जाऊ देस. असा व्ह्यू एक नंबर मित्रांनो, समोरचा लुक वाव. तर मित्रांनो, आता आपण आलो सुलशेत गावाच्या जवळ. या साईडला सुलशेत गाव राहिलं आणि तुम्हाला व्ह्यू बघायला जाय ना, व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर इकडचा पूर्ण. बाप.